किरी जाकू तुला सीन असल भाई परे बच्चा हे टे हे टे ठीक आहेस इ जर रंग आर क्लियर देतो इ जर आर तू सांगतो कान भाई हं छानो अनुमरलो अनुमरलो आर क्लियर देतो रसल भाई परे बच्चा हे कर ओडे एकदम एकदम क्लियर मोबाईल चली जात आहे तर बघिनी हं मला <laughs>